आणि 15,000 रुपयाचा बैल फक्त आणि 15,000च्या बैलांना आज वडकीच्या हिंद केसरी मैदानाचा मानकरी झालाय. मालकानं सांगितलं कोण. मंडळी, जय जवान जय किसान. वडकीच्या हिंद केसरी मैदानात जी रोजची बैल आहेत ती फायनलला राहतात, परंतु एक इतिहास घडलाय. आपण म्हणतो की मुलगा शाळेत न जाता डायरेक्ट ग्रॅज्युएट झालाय, अशी कंडिशन झाली. बैलाला आजपर्यंत एकही गुलाल नाही आणि आज डायरेक्ट वडकीच्या हिंद केसरी मैदानात फायनलला राहण्याची आपण बघा, मोरेंना मगाशी पुकारलं की गरिबांची गाडी हिंद केसरी मैदानात फायनलला राहिली आणि आजपर्यंत एकही या बैलाचा गुलाल नाही आणि आज हिंद केसरी मैदानात डायरेक्ट फायनलला राहिली. बऱ्याच गोष्टी आपल्या बरोबर मालक आहेत किंवा ही सगळी मंडळी यांच्याकडून जाणून घ्यायच्यात. दादा नमस्ते, काय सांगताल आज बैलाविषयी किंवा या आनंदाविषयी?
आनंद आम्हाला तसा 4 वर्षात पहिल्यांदाच गुलाल लागलेला आहे. गुलाल म्हणजे आमची अपेक्षा फक्त दरवेळेस घरनं निघताना एकच असते की आम्हाला आज तरी निसता गट गावला, आज गावल सीमी, उद्या गावल. दरवेळेस घरनं निघताना एकच आम्ही अपेक्षा घेऊन निघतो की आज तरी आम्हाला सीमी गावल. आज घरनं निघताना अपेक्षा गटाची सुद्धा नव्हती की नाही का गट सुद्धा गावल म्हणून, कारण की माहित नियोजन कुणाला काहीच माहित नव्हतं. अचानक नियोजन झालं रात्री 10 वाजता. प्रथमेश जगताप आमचं नियोजन करतो, त्यांनी नियोजन केलं, रात्री 10 वाजता नियोजन ठरलं आमचं आणि आम्ही सकाळी मैदानात आलो. आम्हाला आल्या आल्या डायरेक्ट झालो, गट निघाला. सीमीची सुद्धा अपेक्षा नव्हती, असं वाटत बी नव्हतं. गेले 4 वर्ष झाले आमच्या कमीत कमी घरी 7-8 बैल आहेत, आजपर्यंत एका सुद्धा बैलाला आमच्या गटच गावलाय, सीमी आजपर्यंत कधी गावलेला नाही.
गुलालच नाही म्हणजे नशिबात.
आमच्या दावणीला म्हणजे 4-4.5 वर्ष झालं आमचा पहिल्यापासून रॉनी म्हणून बैल पळतो. त्याचा आदत मध्ये आम्ही ओपन मध्ये मारायचो, प्रत्येक मैदानात गट पास असायचा त्याला. पण आता आजारामुळे तो पण हे झाला, पण आता तो पळत नाहीये. त्याच्या माग माग आम्ही बावरे आमचा चालू केलेला आहे. आणि घरनं निघताना एवढीच इच्छा होती की बाबा आज कमीत कमी आज तरी गेले 4 वर्ष झाला आम्हाला कधीच गुलाल भेटत नव्हता, आज गुलाल भेटलाय.
आणि ते बी हिंद केसरी मैदानात.
ते पण हिंद केसरी गुलाल भेटलाय. आमची पोरांची अपेक्षा होती बाबा गाडी कमीत कमी 2 नंबरला क्वार्टर फायनलला जरी बसली तरी तेवढं आपल्यासाठी लय आहे. आपली गाडी फार मोठ्या पायऱ्यात नाही, पण आज शून्य एकदम हलक्या पायऱ्यामध्ये आम्ही बी चांगल्या चांगल्या बैला.
कुठला बैल होता आज किंवा काय?
यवतकरांचा शंभू होता.
यवतचा शंभू. आणि बैलाचं म्हणजे आजपर्यंत त्याला गुलाल तर नाही.
दुसऱ्याच माझ्या पहिल्या मैदानामध्ये सासवड मध्ये घरची गाडी मारली होती. पारवडीचा बुलेट आहे आपल्याकडं, तर पारवडीचा बुलेट आणि आमची घरची गाडी मारली होती. गाडी पहिल्याच मैदानात त्यांनी गट काढून दिला याला.
मैदान त्यांनीच याला काढून दिलं का? ह्याच्यावरती हे केलं.
कारण की विषय असा होता की गटाची बी सुद्धा आम्हाला दाखवायला लोकांना व्हिडिओ नव्हती. त्याला त्याला फोन केला तर आम्हाला सांगायचे बाबा तुमचा बैल पुढं किती पळतोय.
आता काय सांगता लोकांना?
आता आम्ही सांगायची गरजच नाही कोणाला, जे काय आहे ते त्यांनी दाखवून दिलेलं आहे आम्हाला.
4 किलोमीटर दोनदा बैल.
पहिल्यांदा गट पळून आला त्यावेळेस बैल 4 किलोमीटर गेला होता.
सेमीला पण.
सेमीला पण तिकडेच गेलाय. बैलाची खरेदी कोणालाच करावी.
मित्रांनो, थोडासा बैल दाखवा.
मित्रांनो, बैल बघा, तुम्ही बघू शकताय. बैलाची मूर्ती बघितली तर त्याला कोण पायरा, खरोखर माझ्यासारखा म्हणणार याला पायरा, ह्यो काय बैल पळतो का? परंतु दादा, आज काय सांगताल, बैल कुठनं घेतला होता किंवा?
दादा, काय झाला विषय माहिती का? असं आम्ही बसलेलो, बसल्यानंतर आमचा रोवानी पळायचा. मग मी व्यापार करतो नाही का, एक जणांनी व्यापारासाठी मला म्हणलं, एक खोंडा विकायला घेतो का? म्हणलं किती दात? ते म्हणला तिसरा दात पडला, किती घेतो? तो त्यांनी सांगितलं 21,000 किंमत. त्याला म्हणलं 15ला देतो का? त्यांनी दिला. दिल्यानंतर ह्यो एक भराय गेला, अजून रोहते रोहते दोघ जण गेलते भराय, ऐकून घ्या. अक्षर त्या माणसापाशी उपास होता बैल. उपासात तिथं आल्यानंतर मग आम्ही काय केलं, इकडे ठरवलं त्याला नाही का, इकडे ठरवल्यावर मग ते आमच्या सर्किट बरं फेरा काढला त्याचा, ते चांगलं पळालं. चांगलं पळलं, मग ती एक वर्षानंतर आज पहिला गुलाल आहे. त्याला म्हणजे मैदानात पळवत नाही नाही का, सासवड आज दुसऱ्या मैदानात गुलाल आहे त्याचा.
दुसऱ्या मैदानात.
हा, हिंद केसरी ती बी.
आणि फक्त 15,000चा आणला.
हा.
घेतल्यावर म्हणले असतील कसला घ्या.
इतका खराब होता, त्याचं वशीन दिसत नव्हतं. एक लाईन दिसायची ते. आणि तिसरा तिसरा दात पाडलेला बैलांनी.
आजचा काय आनंद आहे?
आज लय आनंद आहे, गगनात मावाला.
हा. नक्कीच, म्हणजे डायरेक्ट ग्रॅज्युएशन झाला मुलगा शाळेत न जाता.
हा.
दादा, सर्वात महत्वाचं की गाव सांगितलं नाही, कुठल्या गावचा बैल आहे?
आम्ही जेजुरीचे.
जेजुरी.
खंडोबाच्या नगरीतले आम्ही.
येळकोट येळकोट एकदा.
जय मल्हार.
सदानंदाचा खंडोबा पावलाय आज तुम्हाला खऱ्या अर्थाने, आणि घाटच भले खाली उतरून आलाय आणि तुमचा आज काय आनंद आहे दादा?
आता ही आमची घरची बैल आहे, हा बावऱ्या, बुलेट, सर्किट, सगळ्या बैलांचे नियोजन मी करतो पहिल्यापासून. पण काय होत होतं, आता तो बुलेट म्हणजे चांगला पळतो, बावऱ्याला काय व्हायचं, नियोजन करताना म्हणायचे तुमचा बैल पळतो का, तुमच्या बैलाची व्हिडिओ आहेत का? मग आम्ही काय केलं, घरची गाडी सासवड मैदानात बावऱ्याची आणि बुलेटची मारली, त्या मैदानात घरच्या गाडीने गट पास केला. त्यानंतर ना सेमीला कडल लागली, त्यामुळे गाडीला काय झालं नाही. त्यामुळे आता वडकी मैदानाला काल आमचं नियोजन चाललं होतं की पायराच देत नव्हते याला कोण. आम्ही म्हणलं की घरचीच गाडी मारू. मग नंतर बुलेटला एक पायरा झाला रात्री, माझं नियोजन राहिले. मग आमचे कधी बी कसली गाडी असू दे, यवतचा अण्णा म्हणून आहे, तो पहिल्यापासून गाडी आणतो. कसले छोट्या वासराच्या गाडी जरी बसवलं तरी तो गाडी बसतो आमच्या एका शब्दात. आता मोठ्या मोठ्या ड्रायव्हरांना बसवलं तर ते म्हणतात मला गाडी आहे पुढच्या गटात, मला या गटात गाडी आहे. हा? हा, आदल्या दिवशी तुम्ही मला सांगायचं उद्या म्हणजे गाडी बसलो असतो. आणि रात्री मग मी अण्णाला फोन केला की अण्णा, बुलेटचा पायरा झालाय, बावरला बैलच नाही, नाही का? अण्णा म्हणला मी बैल बघतो. अण्णांनी रात्री 10 वाजता मला म्हणला की आपल्याच घरचा यवतचा खोंड आहे शंभू म्हणून, त्याच्याबरोबर नियोजन करू. इथे सकाळी आलं पण पोराला माहित नव्हतं की कोणाबरोबर नियोजन आहे. मी फक्त म्हणलं की बैल आपला घेऊन जायचं.
कोणाला वाटलंच नव्हतं एवढी लोकं
एक नंबर.
4-5 जण होती फक्त आम्ही, बाकी कोण नव्हते इथं.
गट काढला की सगळी लोक आली.
पोरांचं आमची पोरं भरपूर, अजून पोरं जेजुरीत आहेत, अजून पोरं आली नाहीत आमची. आता सगळी पोरं येतात.
वेगळाच आनंद असेल. आज देवाला घेऊन जावा पाहिजे.
वेगळाच आनंद आहे. हा, 100%, 100%, 100%.
नक्कीच आज एक
आणि आज नेमका म्हणजे हा बोलला होता की म्हणजे जेव्हा पहिल्यांदा आपल्या मैदानात गुलाल होईल तेव्हा मी साऊंड लावल गावात. आज नेमका त्याच्या मुलाचा बर्थडे आणि आज बैलांनी आज गुलाल घेतला.
लय आनंद आहे.
येळकोट येळकोट.
महाराज की.
मित्रांनो, बघा, खरा आनंद आहे. आणि बैल थोडाच दाखवा आता सगळी बाजू सारखा. बघा, एकदम कुणाची नजरच बसणार नाही असला बैल आहे. आणि 15,000 रुपयाचा बैल फक्त आणि 15 हजाराच्या बैलांना आज वडकीच्या हिंद केसरी मैदानाचा मानकरी झालाय. मालकानं सांगितलं कोण पायरा सुद्धा देत नव्हतं, परंतु अशा पद्धतीनं बघा हा बैल आज फायनलला राहिलाय. त्यांना सांगितलं फक्त 15,000 रुपयाला घेतला आणि आज खरोखर त्यांचं पांग फेडलं. ज्या मालकाकडून घेतला त्याच्या दावणीला त्याला वैरण टाकाय सुद्धा नव्हती आणि आला आणि बैलानं मालकाचं पांग फेडलं.
रात्रीत पायरा झाला.
असा बैल, नाव काय म्हटलं?
बावरे, बावरे. बावरे.
नक्कीच तुम्हाला शुभेच्छा फायनल साठी.
धन्यवाद, धन्यवाद. पहिल्यांदा आमच्याकडे मुलाखत, आम्ही म्हणायचो आमच्याकडे कधी मुलाखतीला येतील कोण.
दुपारीच एक जण येऊन गेले होते. कमी ते म्हणलं आमच्या बैलाचा गटपास झाला, फोटो तरी काढा. आता नाव नाही घ्यायचं आम्हाला, काही नाही. पण आमच्याकडे दादा हा येऊ म्हणले आणि इथनं डायरेक्ट गायब झाले.
नाही काढला त्यांनी.
फोटो सुद्धा काढाय कोण आलं नाही.
त्यांना माईक द्या.
दुपारी ज्या वेळेस आमचा बैल गट पास करून आला होता, नामांकित हे होते नाही का मुलाखतवाले. आमची इच्छा होती की त्यांनी बाबा एकतरी आमच्या बैलाचा फोटो काढून पोस्ट करावं, जेणेकरून बघणारे जास्त असतात की आमच्या बैलाला कमीत कमी पायरा होईल. आम्हाला अपेक्षा बी नव्हती आम्ही फायनलला राहीन म्हणून. फक्त आमचं एवढंच होतं, गटपास झाला आज ना उद्या आम्हाला पैरा चांगलं भेटतील म्हणून. आणि विषय असा होतो आमचा, सगळे आमच्याकडे जेवढी चार पाच बैल आहेत सगळी पहिल्यापासून आतली बैल आहेत. त्यामुळे गाडी दरवेळेस मधनं गट मधनं गाडी सीमेला कडनी लागते. त्यामुळं सासवडच्या मैदानात बैलाचा एक डोळा बांधून आम्ही पळावला होता. ज्यावेळेस पाड्या निघला गाडी फॉल झाली. पण विषय एवढाच आहे, ज्यांनी ज्यांनी बैल नाही दिला त्यांनी, आम्ही बोलायला चुकीचंच आहे, पण त्यांनी करून दाखवले जे काय करायचं होतं ते. हिंदकेसरी वडकीचं मैदान मिळून दिलं आम्हाला, बाद झालं, एवढंच आमच्यासाठी खूप आहे.
लय भारी झाली.
आज गट नाही, सेमी नाही, डायरेक्ट फायनल.
Direct graduation.